गुजरात राज्यामधील अहमदाबाद शहर येथील सायबर क्राईम पोलीस ठाणे येथे IT act कलम 66E 67 अन्वये गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये आरोपींनी मॅटर्निटी हॉस्पिटलमधील पेशंट म्हणून आलेल्या महिलांचे आक्षेपार्ह CCTV फुटेजमधील फुटेज व्हिडिओ हॅक करून पैसे घेऊन यूट्यूब व टेलिग्रामवर शेअर केले आहेत. यामध्ये संशयित आरोपीचा शोध घेण्यासाठी क्राईम ब्रँच अहमदाबाद शहरचे पथक दिनांक 19 फेब्रुवारी रोजी Maharashtra राज्यातील सांगली जिल्ह्यामधील शिराळा पोलीस ठाणे येथे आले होते. संशयित आरोपीचा शोध घेण्यासाठी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली माननीय श्रीमती खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग माननीय श्री मंगेश चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा पोलीस स्टेशनच्या पथकाने यातील संशयित आरोपी नामे प्राज राजेंद्र पाटील, वय 20 वर्ष, राहणार चिखली, तालुका शिराळा याचा शोध घेऊन मिळून आल्याने त्यास गुजरात राज्यातील अहमदाबाद शहरातील क्राईम ब्रँचचे पोलीस यांच्या ताब्यात पुढील तपासकामी दिला आहे.